नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भाजपने माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी जाहीर करताच शिंदे गटाकडून विरोध सुरू झाला आहे. दरम्यान दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत बबन शिंदेच्या विरोधात निवडणूक लढवली होती. यंदा निवडणुकीत त्यांच्यासोबत काम करणं जमणार नाही असे सांगत संजय कोकाटे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत भाजपच्या विरोधात काम करणार असल्याचे सांगितले आहे. एवढंच नाही तर संजय कोकाटे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत. शरद पवारांनी माढा लोकसभेसाठी उमेदवार दिला नसताना माढ्यातील मोठा नेता शरद पवारांच्या गळाला लागला आहे. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघात एकीकडे मोहिते पाटलांचा विरोध आणि दुसरीकडे शिंदे गटाचा भाजपला विरोध होताना दिसत आहे. यामुळे भाजपला जबरदस्त फटका बसणार आहे. एवढंच नाही तर माढा लोकसभा मतदारसंघात भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकरांना तर वंचितने रमेश बारसकर यांना उमेदवारी दिली आहे. महाविकास आघाडीची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे. शरद पवारांनी अद्याप उमेदवार जाहीर केलेला नाही. माढा लोकसभा मतदारसंघ हा शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो.